आरोग्य विभाग किती बोगस काम करत आहे, लोकांच्या जीवाशी खेळत आहे. तालुक्याच्या ठिकाणी उपजिल्हा आरोग्य विभाग आहे, केंद्र आहे आणि त्या तालुक्याच्या ठिकाणी एक्सरे मशीन बंद आहे, ORSचे औषध पुड्या नाही आहे, खोकल्याचं औषध नाही आहे, डेंटिस्टचे चेअर आली आहे पण तिथं डेंटिस्ट डॉक्टर उपलब्ध नाही आहे. तिथं पेशंटवर लक्ष द्यायला अधिकारी डॉक्टर नाही आहे, कर्मचारी नाही आहे. हे काय सुरू आहे? म्हणजे लोकांचा जीवाशी खेळत आहे का आरोग्य विभाग? धामणगाव एवढं खूप मोठं शहर आहे आणि या तालुक्याचं ठिकाण असलेल्या आसपासचे जे ग्रामीण भागातले जे काही उपचार करण्यासाठी धामणगाव रेल्वे उपजिल्हा आरोग्य विभागामध्ये केंद्रामध्ये सामान्य लोक येते, तिथं उपचार करण्यासाठी त्यांना उपचार न करताच परत जावं लागते. तिथं मशीन, एक्सरा मशीन अवेलेबल आहे पण तिथं ते बंद आहे. त्याच्याकडे कुणाचं लक्ष नाही आहे, अधिकाऱ्यांचं लक्ष नाही आहे, आरोग्य विभागाचं लक्ष नाही आहे, ORS पुड्या नाही आहे, खोकल्याचं औषध नाही आहे. मग आरोग्य विभाग काय करत आहे हा प्रश्न पडलेला आहे. त्या हॉस्पिटलच्या आजूबाजू किती गंदगी आहे, त्या गंदगीच्याच याने ते पेशंट असलेले ते पुन्हा अजून पेशंट त्यांची तब्येत खराब होत आहे. हे असं चालणार नाही. आरोग्य विभागाला माझी चेतावणी आहे की एक्सरे मशीन, तिथं डेंटिस्टची चेअर आलेली आहे, तिथचे डॉक्टर कुठे आहे, औषधाचा पुरवठा नाही, तिथं औषधं उपलब्ध नाही आहे. मला या मंगळवारपर्यंत तिथं औषध उपलब्ध दिसले नाही, एक्सरे मशीन तिथं दुरुस्त झाली नाही तर क्रांतिकारी शेतकरी संघटना तिथं आंदोलन करेल. लक्षात ठेवा, मी डॉक्टरांना इशारा देत आहे, आरोग्य विभागाला इशारा देत आहे. मला मंगळवारपर्यंत धामणगाव रेल्वे उपजिल्हा उपकेंद्रामध्ये हॉस्पिटलला एक्सरे मशीन औषधी उपलब्ध झाल्या नाही तर लक्षात ठेवा, डॉक्टरांनी जो डॉक्टर असेल कोण आहे तिथं डॉक्टर तर आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घ्या, अन्यथा क्रांतिकारी शेतकरी संघटना आक्रमक आंदोलन करेल. अरे नाशिकला एखाद्या मुलांच्या कानामध्ये काही अळी गेली, ते काढण्याची व्यवस्था नाही तुमची, तिच्यासाठी तुम्ही अमरावतीला रेफर करता. लाजा वाटू द्या.
जनतेचे सेवक आहे तुम्ही, जनतेचे जीव घेऊ नका. मंगळवारपर्यंत आरोग्य विभागाच्या जे काही धामणगावचे जे काही अधिकारी आहे, आरोग्य अधिकारी यांना मी जाहीरपणे सांगून राहिलो, मंगळवारपर्यंत तुम्ही व्यवस्था दुरुस्त केली नाही तर तुम्ही लक्षात ठेवा, क्रांतिकारी शेतकरी संघटना तुम्हाला सोडणार नाही. जय शिवराय.